रस्ता सुरक्षा अभियान उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. सविस्तर वृत्त असे की दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय बिरसा मुंडा सभागृहात रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंत कुमार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना वाहन संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले व वाहन चालवताना हेल्मेट घालणे, सीट बेल्ट लावणे, इंडिकेटर देणे, गाडी हळू चालवणे आणि अपघात होण्याचे कारण फोनवर बोलणे, बेल्ट न लावणे, हॉर्न न देणे, क्षमतापेक्षा जास्त वजन करणे, टू व्हीलर मोटरसायकलवर ट्रिपल सीट बसणे, विविध प्रकारचे मार्गदर्शन करण्यात यावेळी आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंत कुमार, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गुप्ते, विभागीय दंडाधिकारी विनायक महामुनी, जिल्हा विधी प्राधिकरण डी व्ही हरणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अ- अभियंता श्रीमती वैशाली पाटील, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्रवीण अहिरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव, डॉक्टर अरुण होमणे, किशोर वाणी, दिनेश साळुंखे व मोठ्या संख्येने मिशन हायस्कूलचे विद्यार्थी व मोटर वाहन निरीक्षक उपस्थित होते.
Dangerous country when it comes to driving, road accidents. सबसे ज़्यादा डेथ, मतलब ऑलमोस्ट सबसे ज़्यादा डेथ पूरे वर्ल्ड में इंडिया में होती है। रोड एक्सीडेंट्स में डेथ भी बहुत ज़्यादा होती है। और छोटी-छोटी चीज़ें हैं जो अपने को ध्यान में रखना चाहिए, जैसे हेलमेट हमेशा पहनना चाहिए जो भी कोई बाइक पे चलते हैं। आप लोग भी या तो मदर के साथ, फादर के साथ, हर कोई स्कूटी पे बैठ के पीछे भी जाते होंगे, तो सब लोग पीछे भी जो बैठे हैं उनको भी हेलमेट पहनना चाहिए। अपने पेरेंट्स आपके जब भी मदर या फादर निकलते हैं घर से बाहर सब्जी लेने के लिए, कुछ भी काम से, तो उनको आपको बोलना चाहिए कि आप हेलमेट पहन के जाओ, चाहे वो आधे किलोमीटर के लिए क्यों ना जा रहे हो या एकदम बगल में ही क्यों ना जा रहे हो, तो हमेशा हेलमेट पहन के जाना चाहिए। एक छोटी सी चीज़ है जो ध्यान में रखना चाहिए। कार में जब ड्राइव करते हैं तो अ, सीट बेल्ट लगाना चाहिए। ये सब छोटी-छोटी चीज़ें आपको मतलब सबको पता होता है, बट फिर भी हम लोग खुद भी जब कभी ड्राइव करते हैं, खुद भी कभी-कभी इग्नोर कर देते हैं ये सब चीज़ें। बट कब कौन सी दुर्घटना कब हो सकती है और ये छोटी सी चीज़ें हमारी जान बचा सकती है, तो इसीलिए ये सब छोटी-छोटी चीज़ों का ध्यान रखना चाहिए और हम लोग सबको उसका पालन करना चाहिए। दूसरा, रोड के जो भी रूल्स होते हैं कि लेफ्ट लेन में ड्राइव करना चाहिए, ओवरटोक ओवरटेक के रूल्स होते हैं, तो ज़्यादा फास्ट ड्राइव नहीं करना चाहिए, स्पीड लिमिट में ड्राइव करना चाहिए। तो ये सारी चीज़ें मेरे ख्याल से हम लोग सबको ही मोस्टली जो भी यहाँ पे ऑफिसर ग्रेड के और अ, अ, इन लोग में से मुझे पता नहीं इंट्रोडक्शन क्या है बाकी लोगों का, तो सारे स्टाफ है आपके, तो आप लोग को तो पता ही होगा कि क्या करते हैं आप लोग। आर टी ओ वाले तो सारे रूल्स आपको पता ही होंगे जो भी, लेकिन अ, एसोसिएशन है, ऑटो एसोसिएशन, रिक्शा एसोसिएशन, तो आप लोग को मेजरली ध्यान रखना चाहिए या अपने लोगों को बताना चाहिए कि क्या रूल्स होते हैं. मेरे ख्याल से मंथली या दो मंथ में एक बार भी गैदरिंग करके उनको समझा सकते हैं कि कैसे क्या क्या रोड सेफ्टी क्या क्या होती है और क्या क्यों उसका पालन करना चाहिए. उसके बाद जो भी हमारे स्टाफ मेंबर्स भी है, उनको भी स्ट्रिक्टली रूल्स का फॉलो कैसे करवाएं, फाइन लगा के या जो भी कार्रवाई होती है वो रेगुलर बेसिस पे होते रहना चाहिए. तब मेरे को लगता है कि एज अ कॉमन सिटीजन, जब मैं सर्विस में नहीं था और पहले जब भी ड्राइव करता था तो हमेशा डर में रहता था कि हाँ, पकड़ लेंगे आर टी ओ वाले, तो हम लोग उस हिसाब से फिर डेफिनेटली जब भी दिखता था कि हाँ, वहाँ सिग्नल है तो पहले से फिर सीट बेल्ट लगाने लग जाते थे. तो ऐसी तरीके से चीज़ें मेरे ख्याल से कार्रवाई करने से डेफिनेटली इफेक्ट पड़ता है. और धीरे धीरे मेरे को लगता है कि इंडिया में ये चीज़ें, ट्रैफिक के नियम भी अभी बहुत न्यू लॉ भी आया है जिसके हिसाब से बहुत फाइन को इंक्रीज़ किया गया है, बहुत सारे स्ट्रिक्ट रूल्स आए हैं. तो स्ट्रिक्ट रूल्स को फॉलो करवाने के लिए आप लोग की, अ, की योगदान की ज़रूरत रहेगी. तो इसके बेसिस पे हम मुझे ऐसा लगता है कि धीरे धीरे अपने को ये जो डेथ हो रहे हैं, एक्सीडेंट्स हो रहे हैं, वो इंडिया में या हर नंदुरबार में या पूरे महाराष्ट्र में कैसे कम हो, इसके लिए हम लोग सबको उसमें काम करना चाहिए. और आज जो बच्चे आए हैं, मतलब आप लोग के लिए ये यूनिक एक्सपीरियंस होगा, रास्ता सुरक्षा अभियान में आप लोग आए हैं.
जागरूकता निर्माण करणे हा आपला त्याच्यामध्ये मुख्य उद्देश आहे. कारण की रस्ते अपघातामध्ये भारत देश हा जगामध्ये एक नंबर आहे, हे काही आपल्यासाठी भूषणावह नाही आहे. आणि बाकी देशांच्या तुलनेमध्ये आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये वाहनांच्या संख्ये संख्येच्या तुलनेमध्ये अपघाताचं आणि मृत्यूचं प्रमाण खूप जास्त आहे. एक युरोपियन कंट्रीमध्ये जे प्रमाण आहे त्याच्या जवळपास पाचपट प्रमाण आपल्याकडे अपघातांचं आणि मृत्यूचं आहे. जर्मनीसारख्या देशामध्ये दहा हजार वाहनांच्या मागे दरवर्षी एक व्यक्ती मृत्यू पावतो, तर आपल्याकडे ते प्रमाण पाच व्यक्तींचं आहे. हे प्रमाण खूप मोठं जास्त आहे आणि हे कमी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. अपघाताचे अनेक कारणं असतात. वाहन चालकाच्या चुका असतात, जसे की अतिशय वेगाने चालविणे किंवा नियमांचं पालन करायचं नाही, धोकादायक पद्धतीने चालवायचं नाही, हेल्मेट घालायचं नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे रस्त्यामध्ये पण काही वेळा ब्लॅक स्पॉट असतात जिथे वारंवार अपघात होतात. तर या सर्व मॅनमेड मिस्टेक्स आहे, हे आपल्याला दूर करता येणं शक्य आहे. त्यामुळे आपण ॲक्सिडेंट डेथ आहे त्याला आपण नॅचरल डेथ म्हणू शकत नाही, हे सगळे टाळता येण्यासारखे डेथ्स आहेत. तर यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. रस्ता सुरक्षा अभियानमध्ये आमच्या कार्यालयाद्वारे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही ॲक्टिव्हिटीज घेत असतो. त्यामध्ये सर्व साखर कारखाने आहेत तिथे रिफ्लेक्टर्स लावणे, ट्रॅक्टर, ट्रेलर्स, बैलगाड्या जे काही सगळ्यांना तिथे डिस्ट्रीब्यूट करतो. त्याचप्रमाणे एस टी बस स्टँड आहे, रिक्षा थांबे, टॅक्सी थांबे, तिथे आम्ही हे कार्यक्रम घेणार आहोत. पूर्ण ह्या महिनाभर आणि वर्षभर ॲक्टिव्हिटीज चालणार आहे. मागील वर्षी आपण ऑपरेशन जीवन हे एक स्पेशल आपण योजना राबवली होती. दोन हजार बावीसमध्ये जे अपघात झाले आणि ज्या ठिकाणी लोकांचा मृत्यू झाला असे आपण अपघात स्थळं प्रत्यक्ष भेट दिली आपण, त्यामध्ये जॉईंट इन्स्पेक्शन केलं होतं.
नामोल्लेख नामोल्लेख न करता सर्व विद्यार्थी मित्र, कारण मी पण विद्यार्थीच आहे.
फक्त शाळा कॉलेजमध्ये शिकलं म्हणजे विद्यार्थी असं असं नाही, तर मनुष्य हा जन्मापासून मरेपर्यंत विद्यार्थी असतो. कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्याला अभ्यास करून चांगली करता येते. जे ज्ञान आपल्याकडे असतं त्याचं तेज वाढवता येतं आणि आपली गुणवत्ता सुधारता येते. मित्र हुमणे सरांनी अतिशय संवादातून रंगत आणली या अभियानामध्ये. मित्र, तुम्ही फक्त एक दहा घरांचा सर्वे करा ज्या घरामध्ये टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आहेत, आणि दहा घरांचा सर्वे केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक घरानंतरचं एक घर असं सापडेल की त्यांच्याकडे त्यांच्या गाडीचा किंवा त्यांच्या कुटुंबामधला कोणाचा ना कोणातरी अपघात झालेला आहे, झालेला होता, दुखापत झाली होती, नव्हती, हा प्रश्न गौण आहे, पण अपघात झाला होता ही गोष्ट सत्य आहे. प्रत्येक दोन कुटुंबाच्या मागं तुम्हाला एक कुटुंब सापडेल. मित्र, अपघात जेव्हा होतो <clears throat> तेव्हा त्याचा परिणाम फक्त गाडी चालवण्यावर होत वर होतो असं नाही, तर समोरच्या माणसांचं जीवनसुद्धा गाडी चालवणाऱ्यावर अवलंबून असतं. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत किंवा आपल्याला अठरा वर्ष झाल्याशिवाय ऑटोमॅटिक व्हेकल चालवता येत नाही, पेट्रोल डिझेलचं व्हेकल चालवता येत नाही, ते नियमाचं पालन करणं केलं पाहिजे. ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपण जेव्हा लायसन्ससाठी अर्ज कराल, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जेव्हा आपण ड्रायव्हिंग स्कूल लावाल तर कृपया शॉर्टकटचा वापर करू नका लायसन्स मिळवण्यासाठी. आधी व्हायचा, पण आता तर ऑनलाईन झालं आहे, त्यामुळे आता शॉर्टकट काही चालत नाही त्या ठिकाणी. अपघात झाला की थांबा. महत्त्वाची माहिती सांगितली आता ड्रायव्हिंग स्कूलचे जे संचालक होते त्यांनी, की आधी लोक घाबरून निघून जायचे की कुठं पोलिसची झंझट करायची बुवा, पण जो माणूस मदत करेल त्याला पोलीस खात्याकडनं किंवा आर टी ओकडनं कसलाही त्रास होत नाही. मित्र, सीट बेल्ट बांधणं हे अतिशय चांगलं आहे. काय महत्त्व आहे ते त्या संचालकांनी सांगितलं. हेल्मेट घालणं आवश्यक आहे. आपण सुरक्षित राहिलो तर समोरचा सुरक्षित राहील. आपण जेव्हा सकाळी आपल्याला आपले आई वडील किंवा भाऊ, मोठा भाऊ टू व्हीलरवर शाळेत सोडत असेल तर पहिल्यांदा त्यांनी हेल्मेट घातलं आहे का, आपण घातलं आहे का हे बघा. फोर व्हीलर असेल तर सीट बेल्ट लावला आहे का हे बघा. त्यानंतर गाडीचे ब्रेक नीट चालतात का, गिअर नीट चालतो का हे बघण्यासाठी त्यांना सांगा तुम्ही. जर का आपण स्कूल बसमधून जात असाल तर आपल्या स्कूल बसचा ड्रायव्हर गाडी व्यवस्थित चालवतोय आहे का, किंवा जास्त स्पीडनी चालवतो आहे का, मोबाईलवर बोलतो आहे का, किंवा कोणाशी गप्पा मारतो आहे का, या गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवा. आणि त्याच दिवशी आपल्या शाळेमध्ये तक्रार करा की आपल्या स्कूल बसचे ड्रायव्हर आहेत ते मोबाईलवर बोलत होते आज. म्हणजे शाळेचे जे शिक्षक किंवा संचालक मंडळ असेल त्या ड्रायव्हरला समज देईल आणि संभाव्य अपघात टळतील. मित्र, <clears throat> समृद्धी महामार्गाचं उदाहरण आपण सर्वांनी पेपरमध्ये वाचलं असेल. तो रस्ता अतिशय चांगला आहे.
मुंबई ते नागपूर हे अंतर जे पहिल्यांदा दहा, बारा, तेरा तास लागायचे ते आठ किंवा नऊ तासामध्ये पूर्ण करता येतं. परंतु जसं जसं आधुनिक तंत्रज्ञान ब होत गेलं तसतसं मानवी मर्यादासुद्धा यायला लागल्या, मानवाच्या मर्यादा यायला लागल्या. कारण तो रस्ता एकदम सरळ आहे, कुठेही उंच चढ नाही, कुठेही उतार नाही, कुठेही स्पीड ब्रेकर नाही. रस्ता एवढा उंच आहे की आजूबाजूचं काही दिसत नाही तुम्हाला आणि एक प्रकारचं संमोहन झाल्यासारखं त्या ड्रायव्हरला होतं. त्यामुळे त्या रो रस्त्यावर आम्ही त्या भागात जेव्हा काम करायचो त्यावेळेला काही असे रंगीत फुगे लावणं किंवा साईन बोर्ड लावणं अशा प्रकारचं काम त्यावेळेस आम्ही केलं होतं. मित्र, रस्ता सुरक्षा ही फक्त गाडी चालवण्याची जबाबदारी नाही आहे, तर रस्त्यावर चालणाऱ्या माणसाची पण जबाबदारी आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.